आंबेगाव येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या English medium school and junior कॉलेजमध्ये एस एस सी विभागाचा वार्षिक क्रीडा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्तरावरील खो खो चॅम्पियन आणि क्रीडा अधिकारी मिलिंद कुरपे उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सह सेक्रेटरी निर्मोही जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्या वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, पालक प्रतिनिधी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा दिनाची सुरुवात वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांमध्ये राष्ट्रीय तसेच राज्यस्तरावर विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांनी क्रीडा ज्योत आणून प्रमुख पाहुण्यांना देऊन त्यांच्या हस्ते क्रीडा ज्योत प्रज्वलित करून करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट आणि नेत्रदीपक संचलनातून मान्यवरांना मानवंदना दिली. विनोद कुमार बंगाळे यांनी प्रास्ताविक आणि पाहुण्यांची ओळख करून दिली. यावेळी प्राथमिक आणि माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांमध्ये विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे मल्लखांबावरील चित्तथरारक रोमांचक क्रीडा प्रकाराची प्रात्यक्षिके दाखवली. त्याचबरोबर relay race, marathon, ball passing, अडथळा शर्यत, रोप मल्लखांब इत्यादी क्रीडा प्रकारांमधून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. पुलवामा येथे झालेल्या टेररिस्ट अटॅक आणि सर्जिकल स्ट्राईक या संकल्पनेवर आधारित अंगावर रोमांच उभा करणाऱ्या उत्कृष्ट कार्यक्रमाला पालकांनी भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी क्रीडा प्रकारामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. या वर्षीचा उत्कृष्ट हाऊस म्हणून येलो हाऊसला पाहुण्यांच्या हस्ते करंडक देऊन गौरवण्यात आले. प्राचार्य वर्षा शर्मा यांनी खेळांचे जीवनातील महत्त्व सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरयू जगताप, विराज जाधव याबरोबरच प्रीती लोकरे यांनी केले. आभार हेडबॉय सात्विक सूर्यवंशी यांनी मानले. क्रीडा विभाग प्रमुख शुभांगी तपासे यांच्याबरोबरच वैशाली कांटे, शुभांगी शेलार, प्रशांत शिंदे, राजेंद्र वांजळे या क्रीडा शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याने क्रीडा दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली.
अभिनव स्कूलने आज मला इन्व्हाइट केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आमच्या स्कूलमध्ये सुद्धा असे इव्हेंट होत होते. मला तिथून त्या आमच्या स्कूलमध्ये असतानासुद्धा मला छान वाटायचं का, असं वाटायचं की मी कधीसुद्धा मी सुद्धा असं चीफ गेस्ट म्हणून कुठल्या तरी स्कूलमध्ये जावं किंवा माझ्या स्कूलमध्ये जावं. आज मला अभिनवनी हा संधी दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. माझी पण अशी इच्छा होती लहानपणी की मी जाऊन मोठ्यापणी अशा काही गोष्टी कराव्या. अभिनवनी जो ॲक्टिव्हिटीज घेतल्या आहेत ते आत्तापर्यंत मला कुठल्या स्कूलमध्ये बघायला मिळाले नाहीत. खूप छान छान इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केले होते आणि स्पोर्ट डे एकंदरीत खूप छान झाला.
Behalf of Abhinav School, would like to thank all the parents for uh, making sure that the children are participating. We at Abhinav always believe in the overall development of each and every student, and somewhere I find all my parents are supporting in this cause. I wish them good luck.
And wish them a very happy new year in the coming days. Thank you so much.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आपण स्पोर्ट्स डे साजरा केलेला आहे आणि हे जे स्पोर्ट्स डे आपण साजरा करत असतो त्याच्यामध्ये मुलांनी जे खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे त्याच्याबरोबरच त्याच्या त्यांच्यावर जे संस्कार झालेले आहेत, देशभक्तीचे संस्कार असू देत किंवा इतर जे आपण घरामध्ये वावरताना किंवा पाहुणे आल्यानंतर जे काही संस्कार आपल्यावरती व्हायला पाहिजेत ते मुलांवर आम्ही निश्चितपणे करत असतो. खेळामधून आपल्याला माहिती आहे, खेळामध्ये ज्यावेळेला मनुष्य एखादा मुलगा खेळामध्ये सहभाग घेतो त्यावेळेला त्याचं जे स्पोर्ट्समन स्पिरिट असतं, स्पर्धात्मक वृत्ती ती वाढत असते आणि आजच्या जगामध्ये हे फार महत्त्वाचं आहे, कारण जिंकण्याबरोबरच हारणं हे देखील महत्त्वाचं आहे. एखादा हारतो त्यावेळेला एखादा जिंकतो, पण हार ही लोकांना मान्य नसते आणि त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात. आयुष्यामध्ये जिंकणं आणि हारणं हे चालूच असतं, पण त्याच्याबरोबर हारण्यानंतर पुन्हा विगी विजिगीषू वृत्तीने आपण उठून उभं राहणं आणि मी पुन्हा येणारच असं म्हणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते पुन्हा येणं त्याचं हे अतिशय सौभाग्यशाली असतं. त्यामुळे आपण हा सगळा विचार करता या खेळामध्ये जे मुलांनी जे प्रावीण्य मिळवलेलं आहे त्याचा विचार करून स्पोर्ट्स जे आम्ही साजरा करतो त्याचं औचित्यच हे हेच आहे की त्याच्यामध्ये मुलांनी स्पर्धात्मक भावना अंगी बाळगावी आणि खेळामधनं आपल्याला जे काही स्पर्धा आहे ज जगामध्ये त्या स्पर्धेचा अनुभव यावा.
माझं नाव श्रद्धा नितीन उभे. माझी मुलगी या शाळेमध्ये शिकत आहे आणि या शाळेची नाव खूप छान आहे, खूप चांगलं आहे आणि तिचा आज नंबर आला, मला खूप छान वाटते. शाळेबद्दल बोल. शाळा तर चांगली आहे, टीचर पण खूप छान आहे. खेळ बीळ पण चांगले घेतात, सगळे शिक्षक पण चांगले.
मी रुपाली लांडगे. अ, अभिनव स्कूलमध्ये माझी दोन्ही मुलं आहेत. एक फिफ्थला आहे आणि एक थर्डला आहे. मला अ, म्हणजे मी बऱ्याच स्कूल अ, पाहिल्या की म्हणजे मला मुलं माझी स्पोर्टमध्ये आहेत ना, तर मी पाहत होते की मला कोणती छान स्कूल वगैरे भेटेल की माझ्या मुलांना तिथे वाव भेटेल आणि ते पुढे जातील. मग मी अभिनव स्कूलला व्हिजिट केली. मला आवडलं ते त्यांचं ग्राउंड वगैरे आणि त्यांचं टीचिंग, सगळा स्टाफ सगळे मला फार आवडलं. म्हणून मग मी मुलांना इथे ॲडमिशन घेण्यासाठी न तयार झाले. तर मला स्कूल आणि जे स्कूलचे प्रोग्राम होतात, कल्चरल ॲक्टिव्हिटी असू दे, स्पोर्ट ॲक्टिव्हिटी असू दे अँड गॅदरिंग असू दे, बाकी सगळ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये सगळे टीचर्स आणि सगळे सपोर्टिव्ह असतात. मुलांनाही खूप छान सपोर्ट करतात. मुलंही पुढे अ, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जात आहेत आणि खूप छान वाटतं म्हणजे.